नमस्कार. पूर्वी नारीला अबला नारी अबला नारी म्हणायचे, पण आता अबला नारी झाली आहे सबला. पूर्वी काय व्हायचं, अबला नारी कारण तिला शिक्षणाचा अभाव, त्यामुळे तिला काहीच कळत नव्हतं. जे दुसरे सांगतील तेच ती हो म्हणून स्वीकारायची. आणि शिक्षणाचा अभाव असल्यामुळे तिला कुठलं तसंही तिला स्वातंत्र्य काहीच नव्हतं. अजूनही नाहीच आहे काही काही ठिकाणी. पण सावित्रीबाई आणि महात्मा फुलेंचे आपल्यावर एवढे उपकार आहे की त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि आपण त्यांच्या आयुष्यभर सगळ्या स्त्रिया त्यांच्या ऋणी आहोत. तर पूर्वी अबला स्त्री होती, आता शिक्षणामुळे ती स्त्री सबला झाली आहे. आता असं कुठलंच क्षेत्र नाही की जिथे स्त्री नाही. तिने आता गगनभरारी घेतली आहे, आकाश झेप तिची मोठी झाली आहे आता, आणि पुरुषांच्या खांद्याशी खांदा लावून आता ती चालत आहे. तर आता स्त्री स्वतःचे निर्णय स्वतः घेते, तिला ते स्वातंत्र्य आहे, म्हणून आता ती सबला म्हणतो आपण स्त्रीला. पण पूर्वी काय व्हायचं की म्हणजे अजूनही खेड्यापाड्यात असं म्हणा की स्त्री पूर्ण सबला झाली नाही, तिच्या तिला हवं ते स्वातंत्र्य अजूनही नाही आहे काही काही गावात किंवा काही काही कुटुंबात म्हणा. कुटुंबात स्त्रियांना शिक्षण घेऊ देत नाही, कारण परंपरा, आपल्या घरात कोणीही स्त्रिया शिकत नाही किंवा आपल्या घरातल्या स्त्रिया नोकरी करत नाही, ह्या ज्या रूढी परंपरा पूर्वीपासून चालत आल्या त्याच अजूनही खेडोपाड्यात किंवा गावात अजूनही त्या आहेच, म्हणजे त्या अजून पूर्ण बंद झालेल्या नाही. त्यामुळे काही ठिकाणी तुम्हाला अजूनही स्त्री अबलाच दिसेल. तर ही माझी पूर्वीची कविता आहे, त्यामुळे आपण असं समजू की त्या अबलांसाठी माझी आजची कविता आहे. तर ऐकूया, तू नाही अबला तू हो सबला. सरली आता काळ रात्र, झाली पहाट नवी कोरी. सरली आता काळ रात्र, झाली पहाट नवी कोरी. उठ उठ नारी आता तू उंच घे भरारी. उठ उठ नारी आता तू उंच घे भरारी. रूढी परंपरा अंधश्रद्धेचे सारुनी जोखड दूर. रूढी परंपरा अंधश्रद्धेचे सारुनी जोखड दूर. टाक पुढे पाऊल आता नको मनी हुर हुर.
टाक पुढे पाऊल आता, नको मनी हुर हुर. जिद्द ठेव सदैव मनी, आव्हान पेलण्या तत्पर. जिद्द ठेव सदैव मनी, आव्हान पेलण्या तत्पर. ध्येय निश्चित कर हृदयी, विश्वास ठेवून स्वतःवर. ध्येय निश्चित कर हृदयी, विश्वास ठेवून स्वतःवर. नसा नसातून उसळू दे उत्कर्षाच्या लाटा. नसा नसातून उसळू दे उत्कर्षाच्या लाटा. सागरापरी शोध तू तुझ्या प्रगतीच्या वाटा. सागरापरी शोध तू तुझ्या प्रगतीच्या वाटा. चढू लाग प्रगतीची तू एक एक पायरी. चढू लाग प्रगतीची तू एक एक पायरी. तू नव्हती अबला कधी, तू सबला अन करारी. तू नव्हती अबला कधी, तू सबला अन करारी. आताची स्त्री सबला आहे. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.